नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी मोठी खुशखबर आहे. आता तुम्हाला साठ हजार रुपये मिळणार आहेत xerox machine योजनासाठी. xerox machine आता तुम्हाला साठ हजार रुपये मिळणार आहेत. तुम्ही स्वतःचा एक झेरॉक्सचा व्यवसाय सुरू करता करू शकता. आता गव्हर्नमेंट तुम्हाला साठ हजार रुपये हे देणार आहे झेरॉक्सचं मशीन विकत घेण्यासाठी. महिलांसाठी ही खूप मोठी खुशखबर आहे, कारण आपल्या माता भगिनींना एक साईड इन्कम म्हणून झेरॉक्सचं मशीनचा आपण लघुउद्योग चालू करू शकतो. मोठ्या आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणावर झेरॉक्सचं सध्या व्यवसायसुद्धा चालू आहे. जर तुम्ही एखाद्या स्कूलपाशी किंवा कॉलेजपाशी जरी झेरॉक्सचं दुकान टाकलं तरी तुम्हाला माहिती आहे की त्याच्यातून किती इन्कम येऊ शकतो. तर हा जो चान्स आहे तो मला असं वाटतं की कुणीही सोडू नये. आता ह्याचा अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती लाईव्ह मी तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण आपल्या मोबाईलवरून कसा तो अर्ज तुम्हाला करता येईल याचं संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर झेरॉक्स मशीनसाठी तुम्हाला काय काय करायचं आहे याची संपूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला चॅनल काय असतो, इम्पॉर्टंट माहिती देत असतो, त्यामुळं सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलसुद्धा दाबून ठेवा. जसं मी जसं व्हिडिओ टाकेल तसं तुमच्यापर्यंत लगेच पोचेल. तर चला बघूया नेमकं साठ हजार रुपये आपल्याला कसे मिळणार आहेत, xerox machine योजना नेमकी काय आहे आणि तुम्ही त्यासाठी अर्ज कसा करावा लागेल, जेणेकरून तुमचा अर्ज हा पात्र होऊन तुम्हाला साठ हजार रुपये मिळून तुम्हाला झेरॉक्स मशीनसुद्धा तुम्हाला आणता येणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला हा एक फॉर्म आहे जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर मागासवर्गीय महिलांना xerox machine पुरविणे योजनाचा करावयाचा अर्ज नमुना, हा नमुना आहे पूर्ण अर्जाचा. मी तुम्हाला आता पूर्ण भरून सांगतो की नेमकं तुम्हाला काय काय करायचं, लक्षात घ्या. हा जो नमुना आहे लक्षात घ्या, इथं तुम्हाला दिला आहे की सदर, लक्षात घ्या हे वाचा नीट, इथं सदर योजना जी आहे ती अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती व भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबौद्ध घटकातील लाभार्थ्यांसाठी आहे. दिव्यांग लाभार्थ्यांना प्राधान्य देण्यात येईल. लक्षात घ्या, तुम्ही S C S T other caste O B C या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्यांनाही आहे आणि जे आपले हँडिकॅप मित्र आहेत त्यांनासुद्धा आहेत, आपल्या ज्या लेडीज आहेत सगळ्यांना आहे. ते जेंट्स लेडीज सगळ्यांना ही योजना म्हणजे सॉरी जेंट्सना नाही, ही लेडीजसाठी आहे, महिलांसाठी आहे असं आपण सांगितलं आहे. तर लक्षात घ्या, इथं तुम्हाला हे सांगायचं होतं, इथं तुम्हाला हे लक्षात घ्या, इथं फोटो अपलोड करायचा आहे. इथं काय आहे, अलीकडील तीन महिन्याचा फोटो इथं चिटकवून त्यावर ग्रामसेवकाची सही व शिक्का घ्यायचा आहे. लक्षात घ्या, हा ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताय त्यावेळेस तुम्हाला इथं तुमचा फोटो लावायचा आहे आणि फोटो लावल्यानंतर तुम्हाला इथं हाफ हाफ फोटोवरती तुम्हाला ग्राम पंचायतचा तुमचा ग्रामसेवक आहे त्यांचा शिक्का आणि सहीसुद्धा इथं लागणार आहे. इथं बघा, प्रति जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर मार्फत गट विकास अधिकारी पंचायत समिती, इथं तुमची जी पंचायत समिती आहे ते टाकायचं आहे आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर. विषय काय बघा, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात जिल्हा परिषद वीस टक्के उप उपअंतर्गत मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स जी मशीन आहे लक्षात घ्या, xerox machine पुरविणे योजनांतर्गत झेरॉक्स मिळण्याकरिता अर्ज सादर करण्याबाबत हा विषय आहे. आता इथं तुम्हाला मी जसं सांगितलं की तुम्हाला तुमचं इथं फोटो वगैरे लावायचा आहे, हा विषय तुम्हाला कळाला की झेरॉक्स मशीनसाठी हा अर्ज आहे. आता पुढे बघा अर्ज कसा भरायचा आहे. महोदय, उपरोक्त विषयानुसार मी इथं तुमचं नाव टाकायचं आहे पूर्ण, राहणार कुठला, मुक्काम पोस्ट काय, तालुका काय, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, अर्ज सादर करतो की जिल्हा परिषद वीस टक्के उपंत उपकरांतर्गत मागासवर्गीय महिलांना xerox machine पुरवणे याच्या संदर्भात तुमच्या पंचायत समितीचं नाव टाकायचं आहे. अर्ज सादर करून तुम्हाला ह्याची जी माहिती आहे ती खालीलप्रमाणे जी माहिती आहे, आता खाली तुम्हाला मी माहिती देणार आहे, तिथं तुम्हाला अशी टिक करायची आहे, बरोबरची जी टिक असते बघा मित्रांनो, ती टिक तुम्हाला इथं प्रत्येक वेळेस करायची आहे. जिथे जिथे तुम्हाला वाटतं आवश्यक आहे तिथं तुम्हाला असं ग्रीन टिक किंवा तुमचे जे काही बरोबर चिन्ह असतं ते तुम्हाला फॉर्मवरती भरून द्यायचं आहे. पहिलं बघा लाभार्थ्याचं संपूर्ण नाव, इथं तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, मोबाईल क्रमांक, पूर्ण पत्ता, जात व जात प्रवर्ग, आता जे काही तुमचं जात असेल किंवा तुमचा जो काही जात प्रवर्ग असेल तो सुद्धा इथं तुम्हाला टाकायचा आहे. पुढं बघा, आता पुढे गेल्यानंतर अर्जदार अर्जदार दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबाचा सदस्य आहे काय, असल्यास सोबत पद जोडावी, त्याचं तुम्हाला सर्टिफिकेट जोडावं लागेल. आहे असेल तर आहेवर असं क्लिक करा, नसेल तर तुम्ही नाहीवर क्लिक करा. पुढं बघा, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या लाभार्थ्याचे कुटुंबाचे उत्पन्न एक लाख रुपयापर्यंतचे आहे का, असेल असेल तर असं टिक करा आणि इथं तुमचं जे काही रुपये आहे ते तुम्ही टाकू शकता. सक्षम प्राधिकारी म्हणजे तहसीलदार यांनी दिलेला उत्पन्न दाखला सोबत जोडला आहे काय, होय असेल तर होय, नसेल तर नाही, परंतु मी सांगतो ते तुम्ही जोडायलाच पाहिजे. पुढे बघा, ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवासी दाखला स्वयं घोषणापत्र सोबत जोडलेला आहे काय, होय असेल तर होय, नसेल तर नाही, पण तुम्ही इथं जोडावा, कारण त्याशिवाय तुमचा पुढं फॉर्म हा जाणार नाही आहे. जागेबाबत ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला सोबत जोडला आहे काय. आता कुठले कुठले कागदपत्र सुद्धा लागणार आहेत हे सुद्धा सुद्धा मी सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे शेवटमध्ये, मध्ये मध्ये मी सगळ्या गोष्टी नीट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका. इथं तुम्हाला तुमचा जो अर्ज असेल तर आहे म्हणायचं आहे, परंतु लक्षात घ्या मी जे सांगतो ते सगळं आहे करायचं आहे आणि ती सगळं कागदपत्र तुम्हाला सम जो गोळा करून मगच सबमिट करायचं आहे, तर तुम्हाला शंभर टक्के साठ हजार रुपये मिळणार झेरॉक्स मशीनसाठी. व्यवसायासाठी लाभार्थ्याकडे स्वतःची जागा आहे काय, असल्यास नमुना आठ अ सोबत जोडला आहे काय, असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. अस जो असेल तर तुम्हाला नमुना आठ अ इथं जोडणं आवश्यक आहे. व्यवसायासाठी जागा जागा भाड्याची असल्यास त्या घरमालकाचा कारनामा, म्हणजे तुमचं ॲग्रीमेंट असतं बघा, आपण एखादा गाळा घेतो आणि आप त्या भाड्यावर घेतो, मग त्याचा ॲग्रीमेंट करतो आपण. तुम्हाला ॲग्रीमेंट करणं गरजेचं आहे, कारण ॲग्रीमेंट असेल तर तुमच्याकडे एक ठोस पुरावा असतो मित्रांनो. ॲग्रीमेंट करून घ्या, दोन अडीच हजार रुपये जाऊन ते प्रॉपर ॲग्रीमेंट करून घ्या, मग तुम्हाला तिथं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्यास ग्रामसेवक यांचा दाखला, तुमच्याकडे लाईट लाईट वगैरे असेल तर ते होय करायचं आहे आणि तिथं दाखला जोडायचा आहे. यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतलेला नसल्यास दाखला संबंधित ग्रामसेवकाचा जोडला आहे काय, इथं होय असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही. पुढचं बघा, कुटुंबातील सदस्य निमशासकीय सेवेत नसल्याचा दाखला, म्हणजे तुम्ही कुठल्याही गव्हर्नमेंटमध्ये कुठं कामाला नसावा हेचा एक दाखला पाहिजे. लाभधारक गरजू पात्र असलेल्यांचा संबंधित ग्रामसेवक यांचा दाखला जोडला आहे काय, होय असेल तर होय करायचं, नसेल तर नाही. लाभार्थ्यास लाभ देणे बाबत ग्रामसभेत केलेला ठराव क्रमांक व दिनांक, इथं तुम्हाला ग्रामसभा जी असते ते तुमचा त्या दिवशी ठराव मांडलेला आहे, तुम्ही ग्रामसेवकाकडे जाऊन तुम्ही तो दिनांक आणि तुमचं ते टाकून घेऊ शकता. लाभार्थ्याचे राष्ट्रीय बँकेचा आधार खातं क्रमांक लक्षात घ्या, खात बँकेचा क्रमांक का जोडायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला पैसे येणार आहेत. लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी जे सांगितलं की साठ हजार रुपये जे येणार आहेत ते तुमची जी झेरॉक्स मशीनसाठी ती याच बँकच्या अकाउंटवर येणार आहे. त्यामुळं इथं बँकेचं खातं नीट नीट टाकायचं आहे, खाते नंबर, बँकेचं नाव नीट जोडायचं आहे, I F C code सगळ्यात महत्त्वाचं. बँकेचे जे जे तपशील आहेत मी तुम्हाला सांगतो, हे जे तपशील्स आहेत हे खूप इम्पॉर्टंट आहेत, ते जोडणं खूप आव-, आवश्यक आहे आणि इम्पॉर्टंट आहे. लक्षात आलं तुम्हाला? इथं बँकेचा I F C code वगैरे टाकायचं आहे. पुढं बघा, सदर योजनेचा लाभ मी यापूर्वी घेतलेला नसून अर्जात जोडलेली व अर्जात नमूद केलेली सर्व माहिती खरी असून सदर माहिती खोटी बनावट असल्याचे आढळल्यास मी नियमानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल. लक्षात घ्या, कुणीही खोटं बोलून माहिती भरू नका, जर काही झालं तर तुमच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते. आता बघा पुढं काय आहे, पंचायत समितीस अर्ज सादर केला म्हणजे प्रकरण मंजूर झाले असं नाही. प्रकरण मंजुरीचे संपूर्ण अधिकार जिल्हा समितीला आहे, त्यांना आहेत. दिनांक पाच डिसेंबर दोन हजार सोळाच्या निर्णयानुसार मंजुरीनंतर वस्तू खरेदी करण्यासाठी जिल्हास्तरावरून पंचायत समिती लेखी कळवण्यात येईल. आणि वस्तू खरेदीच्या आर टी वसतीनुसार वस्तू खरेदी केल्यानंतर माझे जे काही आहेत लक्षात घ्या, खरेदीच्या शर्तीनुसार वस्तू केल्यानंतर माझे बँक खात्यानुसार वस्तूची निश्चित केलेली रक्कम जमा केली जाणार आहे, जी जाणीव असावी. लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस वर्ण मंजुरी येईल त्यावेळेस तुम्हाला ती वस्तू खरेदी करायची आहे, मग त्याचे तुमचे जे काही खात्यावरती पैसे आहेत ते पडले जातील. त्याचे दिनांक तुम्हाला ज्या दिवशी फॉर्म भरताय त्याचा दिनांक, स्थळ, नाव टाकायचे आणि इथं तुमची सही वगैरे तुम्हाला इथं करायची आहे. लक्षात आलं? असा हा फॉर्म भरायचा आहे. आता ह्याच्यासोबत जोडवायची कागदपत्र बघा कुठली कुठली आहेत. अर्जासोबतची जोडायची कागद आहेत, जागेसोबत यांनी दिलेला दाखला, सक्षम प्राधिकरणाचा जातीचा दाखला, तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला एक लाख रुपयापर्यंत काढून घ्यायचा आहे, जास्त नाही. दारिद्र्य रेषेखाली असल्याचा दाखला, ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवासी दाखला, स्वयंघोषणापत्र, हे मी सगळं दाखवणार आहे तुम्हाला. यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतलेला नसल्याचा ग्रामसेवक दाखला, कुटुंबातील कुठलंही गव्हर्नमेंटमध्ये काम करत नसलेला दाखला. पुढं बघा, ग्रामसभेत दिलेल्या योजनेचा लाभ देण्याबाबत ठराव झालेला जी नक्कल नकल प्रत तुम्हाला काढायची आहे, राष्ट्र आधार कार्डची प्रत, राष्ट्रीय बँक खात्याचं पासबुक, विद्युत म्हणजे लाईट बिल, लाभ गरजू व पात्र असलेला ग्रामपंचायतीचा दाखला, जागा असेल तर त्याचा नमुना आठ अ, व्यवसायासाठी जागा भाडे असलं तर त्याचा करारनामा म्हणजेच ॲग्रीमेंट, हे सगळं पाहिजे तुमच्याकडं. आता लक्षात घ्या, गट विकास अधिकारी यातले मी तुम्हाला काही फॉर्म दाखवत आहे. त्यांचं बघा पंचायत समिती आणि त्यांचे शिफारस पत्र कसं आहे, प्रमाणपत्र करण्यात येते की अर्जदार हे तुमचं नाव टाकायचं आहे, राहणार हे हे सगळं, जिल्हा हे सगळं येईल. याच्यावरती तुम्हाला काय करायचं नाही, ही फॉर्म तुम्ही भरून द्यायचा आहे, तिथं सही व शिक्का दिला जाईल. कार्य कार्यासन कर्मचारी पंचायत समिती, इथं तुमचा समितीचं जे काय आहे तिथं सही शिक्का ते दिले जाणार आहेत. यात तुमचं काही टेन्शन घ्यायचं नाही, फक्त हे तुम्हाला पंचायत समितीतून हा फॉर्म घेऊन तुम्हाला इथं करायचा आहे. आता हा जो फॉर्म आहे इथं ग्रामसेवकाचा सही व शिक्का पाहिजे आहे. स्वयंघोषणापत्र तुम्हाला मी जसं सांगितलं की तुमचं कोणी गव्हर्नमेंटमध्ये आहे का नाही हे तुम्हाला त्यासाठी स्वयंघोषणापत्र पाहिजे. त्यासाठी तुम्हाला इथं तुमचं नाव वगैरे टाकायचं आणि हे कुठेही सेवेत नाही असं तुम्हाला एक प्रमाणपत्रसुद्धा देण्यात येणार आहे. ते स्वयंघोषणापत्र आहे, तिथं तुम्हाला ग्रामसेवकाची सही व शिक्का आणि तुमचा जो सहीचा अंगठा आहे तो सुद्धा तिथं पाहिजे आहे. तर लाभधारक गरजू व पात्र असलेल्या बाबतचं ग्रामसेवक यांचं पत प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला आता भरून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला ग्रामसेवकाची सही व इथं शिक्का तुम्हाला ग्रामसेवकाचा घेणे गरजेचं आहे. पुढचं म्हणजे जागेबाबतचा विशेष दाखला जर स्वतःचा असेल तर तुम्हाला नमुना आठ अ ह्याच्यासोबत जोडावा लागणार आहे. नसेल तर तुम्हाला मग तुमचं जे काही करार आहे घरमालकासोबत झालेला त्याचा ॲग्रीमेंट देऊन तिथंसुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, ग्रामसेवकाचा इथं सही आणि शिक्का तुमच्याकडून घ्यायचा आहे. ग्राम ग्रामसेवक जे आहेत आपले त्यांच्याकडून हे सगळे सही व शिक्के घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळं समजलं असेल की नेमका आता हा फॉर्म हा कसा भरायचा आहे. लक्षात घ्या, हे जे सगळे फॉर्म आहेत हे कागदपत्र आहेत हे सगळे तयार ठेवा. ग्रामसेवकाचे जे काही तुम्हाला मी सांगितलं आहे की हा दाखला कुठला जागा जागेसोबतचा ग्रामसेवक यांनी दाखला हा एक दाखला. पुढचा जो दाखला आहे तो म्हणजे लघु लघु व गरजू लघु व गरजू पात्र असलेला ग्रामसेवकाचे प्रमाणपत्र हे एक पाहिजे. पुढचं म्हणजे शासकीय व निमशासकीय या कुठल्याही सेवात म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये कुणीही कामाला नाही आहे याचासुद्धा एक दाखला तुम्हाला घ्यायचा आहे. पुढचं म्हणजे काय तर गट विकास अधिकारी पंचायत समितीचे शिफारसपत्र हे पण पाहिजे. पुढचं काय तर हे सगळे कागदपत्र मी तुम्हाला जे सांगितले आहेत हे किती कागदपत्र आहेत हे आठ आणि इकडेच हे म्हणजे एकूण चौदा कागदपत्र तुमच्याकडं तयार पाहिजे. चौदा कागदपत्र तुमच्याकडं असणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही हा जो दाखला आहे तिथं व्यवस्थित स्वाक्षरी करायची, स्वतःची नाव वगैरे टाकून दिनांक वगैरे नीट टाकून हे सगळं व्यवस्थित इन्फॉर्मेशन भरायचे आहे. बांध बँकेचे डिटेल्स हे व्यवस्थित टाकायचे आहेत, कारण इथंच तुमचे सगळे पैसे साठ हजार रुपये जे आहेत ते येणार आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर मित्रांनो तुम्ही इथं विचारू शकता आणि त्याच्यामध्ये काही डाऊट्स असतील तर तुम्ही क्लिअर पण करून घेऊ शकता माझ्याकडून. मी आहेच इथं कमेंट सेक्शन बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, मी लवकरात लवकर तुमच्या सगळ्या कमेंटचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. शक्यतो काय होतं सगळ्यांना कमेंट्स देणं शक्यतो जमत नाही, तर अशा वेळी थोडा संयम घ्या, सगळ्यांना उत्तरं भेटतील, हळूहळू भेटतील. पण लक्षात घ्या, हा योजना कोणीही सोडून देऊ नका, कारण खूप महत्त्वाची योजना असणार आहे. आणि याच्यामध्ये महिलांना साठ हजार रुपये हे झेरॉक्स मशीनसाठी मिळणार आहेत. xerox machine yojana त्यांच्यासाठी खूप कल्याणकारी होऊ शकते मित्रांनो, कारण आपल्याला माहिती आहे झेरॉक्समध्ये सुद्धा खूप व्यवसाय आहेत आणि याच्यासाठी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. अजून काय पाहिजे आपल्याला? जर घर बसल्या सगळ्या योजना भेटत आहेत तर त्याचा फक्त आपण अप्लाय करणं हे आपल्याला जमलं पाहिजे, हे आपण करून घ्यावं. लक्षात आलं? सगळ्या आता गोष्टींचा बाब इथं तुम्हाला कळलं असेल तर आपल्या चॅनलला पटकन एकदा सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन जे बेल आहे त्याला प्रेस करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.